नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh SSCमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे बढिया असाल. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालय लिपिक पदाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन. आणि काही विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा मी लिस्ट तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि ही लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल pravesh SSCमध्ये भेटणार. तुम्ही ते आपलं टेलिग्राम चॅनल pravesh SSC ते सुद्धा जॉईन करून ठेवा. तिथे याची लगेच मी PDF तुम्हाला तिथे देतो आणि याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो टेलिग्राम चॅनलच्या. जे विद्यार्थी मित्र चॅनलवर नवीन आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, याची जी अंतिम निवड यादी आहे ते आपण इथे बघूया. यामध्ये बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, 8 जानेवारी 2026ला ही अंतिम निवड यादी आलेली आहे High Court of Judicature at Bombay. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, हे संपूर्ण यादी आहे. मी इथे तुम्हाला दाखवतो की बघू शकता तुम्ही इथे सिलेक्ट लिस्ट, त्यामध्ये तुम्हाला इथे दिसणार आहे हे ॲडव्हर्टाइजमेंट डेट जे आहे 14/1/2025ची आहे आणि क्लर्क या पदासाठीही आहे High Court of Judicature at Bombay. त्यानंतर इथे serial number, seat number, registration ID, name of candidate, total marks 150 पैकी आणि त्याचबरोबर तुमचे डेट ऑफ बर्थ इथे लिहिलेलं आहे. इथे बघू शकता हे सिलेक्टवाल्यांची लिस्ट आहे. इथे तुम्ही बघू शकता हायेस्ट स्कोर जे आहे ते 117चा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर इथे त्याचं नाव पिलाने प्रसाद मारुती पिलाने त्यांचं नाव आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता की जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत ते एकूण 100 कितीतरी विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. यामध्ये मी तुम्हाला दाखवतो 124 विद्यार्थी इथे सिलेक्ट झालेले आहे आणि त्यामधला लोएस्ट जो स्कोर आहे तो 99.25 पर्यंत. आणि त्यामधला जो आखरीचा विद्यार्थी आहे तो तुषार नंद कुमार जाधव त्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर इथे वेटिंग लिस्ट सुद्धा इथे लागलेली आहे. वेटिंग लिस्ट सुद्धा त्याचे मार्क्स बघू शकता 99 आहे आणि त्यामधला आखरी जो विद्यार्थी वेटिंग लिस्टसाठी आहे ते इथे बघू शकता तुम्ही की 95.25 इथे वेटिंग लिस्टसाठी विद्यार्थी मित्रांना बोलवलं आहे. त्याचबरोबर इथे काय लिहिले आहे, the candidates who have secure equal marks their seniority in the select list and wait list is decided according to age. म्हणजे जर तुम्हाला मार्क्स सारखे सारखे असतील तर तुमच्या एजनुसार ज्यांचं वय जास्त राहील विद्यार्थी मित्रांनो त्यांना पहिले प्रिफरन्स दिलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. The select list shall be valid for the period of 2 years from the date of publication इथे म्हणलेला आहे. त्याच्यानंतर appointment of the candidates are Subject to medical examination and police verification of the candidate which will be carried out by the High Court, हे तुम्हाला सांगतील. त्याचबरोबर the candidate on the wait list will be entitled for the appointment if the candidates on the select list do not join and select list join duty but resign within the period of validity of said list and if a fresh select list is not available by that time. विद्यार्थी मित्रांनो, जर आता तुम्ही इथे बघू शकता की जे वेटिंग लिस्ट आहे, काय विद्यार्थी इथे जाणार नाही, काय विद्यार्थी जातील, जर मधातून काही सोडतील, तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी जाणार नाही तर त्यांना मग जे सिलेक्ट वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना चान्स इथे भेटणार आहे. म्हणजे वेटिंग लिस्टवाल्यांचा सुद्धा चान्स इथे राहील असं मी सांगू शकतो. अशा प्रकारची अपडेट होती आणि ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल pravesh SSC मध्ये भेटणार. ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालय लिपिक पदाची एक्झाम दिली होती त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेट सोबत. Thanks for watching. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.